नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या khadad bandya चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण आलेलो सासवडमध्ये आणि सासवडपासनं 1.5 किलोमीटरच्या अंतरावर हा जो रस्ता आहे, हा जो सासवड सुपा रोड आहे, या सासवड सुपा रोडवर सासवडपासनं 1.5 किलोमीटर अंतरावर हे आपण माझ्या मागं बघत आहोत खळदकर फार्म जो आहे, या ठिकाणी एक मस्त असं छोटंसं हॉटेल आहे, ज्या ठिकाणी चिकन, मटन, खरडा मटन, खरडा चिकन, मटन सुक्कं असे वेगवेगळे पदार्थ मिळतात. आणि आज इकडं आलेलो होतो तर मला या फार्मला आपण भेट देणार आहोत आणि इथलं कशा पद्धतीचं जेवण आहे ते आपण बघूयात. चला तर मग जाऊयात खळदकर फार्ममध्ये. हॉटेल खळदकर फार्म, सासवड सुपा रोडवरचं हे मस्त असं छोटंसं शेतात, हे सीताफळचं जी बाग आहे त्या सीताफळच्या बागेत तयार केलेलं आहे. ह्या शेतामध्ये तयार करण्यात आलेला हा जो फार्म आहे आपण हा बघतोय, मस्तपैकी शेतामध्ये तयार केलेला हा खळदकर फार्म. हे आहे सीताफळ बाग, आपण बघतोय. आता सीताफळचा सीझन संपला आहे, त्यामुळं सीताफळ झाडांना नाही आहेत, पण असं ह्या शेतीमध्ये सासवड सुपा रोड 1.5 किलोमीटर सासवडपासनं हा एक खळदकर फार्म नॉनव्हेजसाठीचं मस्त असं हॉटेल या ठिकाणी तयार करण्यात आलेलं आहे. आणि या ठिकाणी या मटणाबरोबर आपल्याला गरमागरम ज्या भाकरी आहेत, चुलीवरची भाकरी, या ठिकाणी तयारी चालू आहे. चिकन तयार करण्यात येत आहे, चिकन आणि मटन. भाकरी तयार होतीये, हातावरची भाकरी गरमागरम चुलीवर. आणि ही भाकरी आपली तयार झालेली आहे. चुलीवरची ही भाकरी एक नंबर. या ठिकाणी खरडा चिकनची जी तयारी आहे ही सुरू आहे. लसूण आणि जे आपण पाटा वरवंटा म्हणतो पूर्वीच्या पद्धतीने मिक्सरमध्ये न करता हे खलबत्ता जो आहे या खलबत्त्यामध्ये मसाला हा टेचला जातोय, वाटला नाही जाते, टेचून मस्तपैकी हा खरडा तयार करण्यात येत आहे.
इकडं आपली भाकरी जी आहे ही तयार झालेली आहे आणि या ठिकाणी तयार होतोय आपलं स्पेशल तंगडा खरडा, ज्यासाठी चिकनचे दोन मस्तपैकी लेग पीस आहेत. आता चुलीवर हे कढईमध्ये तेल टाकण्यात आलेलं आहे आणि बाकी सर्व मसाले जे आहेत या ठिकाणी आपण बघतो, ह्याच्यासाठी वापरल्या जाणाऱ्या सर्व जे पदार्थ आहेत हे सगळे ह्या शेतांमधलेच आहेत. आणि हा त्यांनी तयार केलेला जो खरडा आहे, जो आपण वापरला तयार केला, तो या ठिकाणी आहे. आता हा खरडा जो आहे, खरडा वापरला जातोय आणि हे जे मसाले आहेत हे सगळे मसाले घरगुती मसाले आहेत, घरी तयार करण्यात आलेले मसाले आहेत. वा, चुलीवरचा हा आणि हा आता चिकन तंगडी मस्तपैकी एक नंबर तयार झालेली आहे. कशा पद्धतीने खरडा हा तयार होतोय तो आता बघत आहोत. आणि या ठिकाणी आपण हा जो तिकडं खरडा तयार होतोय आणि या ठिकाणी जो रस्सा आहे, झणझणीत रस्सा, तर्रीदार मस्तपैकी गरमागरम रस्सा, वाव, कडक तिखट, त्याच्यामधली तर्री एक नंबर. तंगडी खरडा तयार झालेला आहे. आणि आता आपण जे सुकं मटण जे आहे हे तयार केलं जात आहे आणि त्यासाठी जो यांनी तयार केलेला मसाला आहे हा मसाला आधी सुरुवातीला कढईमध्ये टाकला जातो. चुलीवर हा तयार होणार आहे सुकं मटण, चुलीवरचं सुकं मटण. आता हे तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपण जे उकडलेलं मटण आहे ते टाकतोय. मित्रांनो, चुलीवरचं मटण आणि ते सुद्धा शेतातलं मटण जे आहे हे खाण्यासाठी जी मजा येते ती खरंच मजा वेगळी असते. आणि गावाकडं आल्यानंतर थोडंसं आउटसाईडला शेतामध्ये बसून या अशा पद्धतीचं नॉनव्हेज जेवण खाण्यात एक नंबरची मजा येत असते.
मित्रांनो, आपण जे आपण म्हणतो शेतामधले गावाकडचं खाली जी जमीन आहे ही शेणाने सारवलेली जमीन आहे आणि हे संपूर्ण परिवार या ठिकाणी खळदकर परिवार जो आहे यांनी तयार केलेला हा फार्म आहे. आणि आपलं सुकं मटण तयार झालेलं आहे. आणि या ठिकाणी आता आणखीन एक डिश तयार होते, चिकन फ्राय. गावाकडचा तडका जो आपण म्हणतो, आपण आपल्या शहरामध्ये अनेक ठिकाणी वेगवेगळे पदार्थ खाल्लेले आहेत, परंतु हा घरी तयार केलेला मसाला, घरी तयार केलेल्या हिरवी चटणी, हळद हे सर्व यांचे पारंपरिक घरी तयार केलेले वस्तू आहेत पदार्थ. आणि ते आता शेतामध्ये बसून आपण याची मस्तपैकी टेस्ट घेणार आहोत. ही आहे हळद, मिरची सर्व. आणि आता हे चिकन फ्राय जे आहे तयार झालेलं आहे. या ठिकाणी थाळी तयार करण्याचे जे आपले ताट आहे ते तयार आहे. पहिल्यांदा सुरुवातीला हा तंगडी खरडा, तंगडी रस्सा, कांदा, लिंबू, टमाटा आणि त्याच्याबरोबर सुकट, एक कोंबडीचं अंड. अशा पद्धतीने ही तंगडी खरडा डिश जी आहे ही तयार झालेली आहे. आणि त्याच्याबरोबर हा जी गरमागरम भाकरी आहे ही आपल्याला या ताटामध्ये आहे. आणि याबरोबर आळणीसुद्धा जी आहे, आळणी रस्सा, तो सुद्धा सूप आपण ज्याला म्हणतो चिकन सूप. आणि अशा पद्धतीने खरडा, तंगडी खरडा डिश तयार झालेली आहे भाकरी. आणि आता हा चिकन थाळी जी आहे ती तयार होती आहे. यामध्ये आपण जे चिकन फ्राय जे केलेलं आहे ते या थाळीमध्ये आहे. बरोबर आळणी रस्सा, त्याच्यामध्ये आळणी पीस, लिंबू, टमाटे, एक अंड, सुकट चटणी, रस्सा.
तर्रीदार गरमागरम चुलीवरचा रस्सा, त्याच्याबरोबर भाकरी जी आहे ती आहे. आणि अशा पद्धतीने आपली ही चिकन सुक्का थाळी जी आहे ही तयार झालेली आहे. आणि आपल्या तयार होती आहे स्पेशल मटण थाळी. यामध्ये मटण फ्राय किंवा मटण सुका जे म्हणतो ते आहे. प्रमाणे मटण जे आपण आळणी मटण जे आहे त्याचे काही पीस आपल्याला यामध्ये आहेत. आळणी रस्सा, सुकटची चटणी, एक अंड, बॉईल अंड ज्याला आपण म्हणतो, त्यानंतर कांदा, लिंबू आणि टमाटो, त्याचबरोबर गरमागरम तर्रीदार रस्सा आणि त्याच्याबरोबर भाकरी, चुलीवरची भाकरी. आजचं हे जेवण जे संपूर्ण चुलीवरचं जेवण आपण एन्जॉय करणार आहोत. मित्रांनो, हे जे फार्म आहे खळदकर फार्म, हे शेतामध्ये आहे आणि हा असा हिरवागार शेतामध्ये तयार करण्यात आलेला हा फार्म, शेतामध्ये ओपन एअरमध्ये जेवणाची जी मजा आहे ती इथं घेता येणार आहे. या ठिकाणी खळदकर फार्ममध्ये मटन स्पेशल थाळी 350 रुपयाला आहे, चिकन स्पेशल थाळी 230 रुपयाला आहे, मटन थाळी नुसती मटन थाळी जी 250 रुपये, चिकन थाळी 180, तंगडी फ्राय जे आपण पाहिलेलं आहे ते 250 रुपये आणि रस्सा थाळी 150 रुपये, शाकाहारी जेवण 160. अशा पद्धतीचे अतिशय चांगलं शेतातलं जेवण आपण ट्राय करणार आहोत. मित्रांनो, या खळदकर फार्मवर आता आपलं जेवण ऑर्डर केलेले आहेत आणि ज्या डिश तयार झालेल्या आहेत त्या डिश आपण बघितलेल्या आहेत आणि सगळ्यात सुरुवातीला आलेल्या आहेत आपल्या भाकरी. वाव, आपली आलेली आहे चिकन स्पेशल चिकन फ्राय थाळी. या थाळीमध्ये काय काय आहे आपण बघतोय. आणि आता ही दुसरी थाळी आपली आलेली आहे ज्यामध्ये मटन फ्राय, ही मटन फ्रायची थाळी आहे. त्या मटन फ्राय थाळीमध्ये काय काय आहे ते सुद्धा आपण बघणार आहोत. हे आहे मटन फ्राय, तिखट आणि आळणी, आळणी रस्सा, झणझणीत रस्सा, त्याच्याबरोबर कांदा लिंबू आणि सुकट चटणी आणि एक अंड. आणि हे आलेली आहे आपली यांची स्पेशल डिश तंगडा चिकन तंगडी खरडा. ही भाजी जी आहे ही अतिशय उत्कृष्ट अशी तयार करण्यात आलेली आहे. या डिशमध्ये एक चिकन तंगडी जी आहे ती खरड्याने तयार केलेली आहे. हा रस्सा आहे, त्याच्याबरोबर एक आळणी आपल्याला दिलेला आहे, सुकट चटणी, अंड आणि कांदा, लिंबू, टमॅटो अशा पद्धतीने ही डिश आलेली आहे. आणि आता हा आपला राईस आलेला आहे. हा राईस आपल्या संपूर्ण डिश बरोबर आहे. आणि या इथलं वैशिष्ट्य म्हणजे आता जे या तिन्ही थाळी ज्या आहेत त्या स्पेशल थाळी आहेत आणि याच्याबरोबर राईस, रस्सा आणि भाकरी अनलिमिटेड आहे. फक्त पीसेस जे आहेत ते लिमिटमध्ये आहे, परंतु तुम्ही किती भाकरी खा, किती रस्सा खा आणि कितीही भात कुस्करून चुरून हा ना, बिंदास अनलिमिटेड आहे. त्यामुळे आता आपण एक एक डिश टेस्ट करायला सुरुवात करूयात. या जेवायला. मित्रांनो, या खळदकर फार्मचे सुनील खळदकर आपल्याबरोबर आहेत, जे हे खळदकर फार्म हॉटेल जे आहे हे चालवतात. आणि याचं वैशिष्ट्य काय आहे आपल्या हॉटेलचं?
आपलं वैशिष्ट्य ॲक्च्युली आपलं जो सिक्रेट मसाला आहे हा तर कुठं मार्केटमध्ये कुठं मिळणार नाही.
बर,
असा मसाला आपण बनवून स्वतः बनवलेला आहे आमच्या आईने.
म्हणजे तुम्ही घरी तयार करता?
आम्ही जसं जत्रेला जो वापरायचो 100-200 लोकांसाठी, अगोदर आपले कसं असायचं, ज्यावेळेस जत्रा येते त्याच्या आधी 2-3 महिने आम्ही तयारी करून घेतो गावामध्ये मसाल्याची.
बर बर, हां, बर, तयारी करत असतो. हो,
त्यासाठी मिरच्या कुटून ठेवणे, 6 महिने मिरच्या वाळवणे, तो सगळे प्रोसेस चालू असते.
अच्छा, तो सगळा प्रोसेस चालू असतो. त्या पद्धतीतला हा रसा आहे.
त्या पद्धतीनं चालू करायच्या अगोदरच मी 2 महिने मसाले तयार करून ठेवलेले आहेत.
मसाले तयार करून ठेवलेले आहेत, घरगुती मसाले ज्यांना म्हणता येईल.
घरगुती, पूर्णपणे घरगुती.
हळद पण तुम्ही स्वतः घरी तयार करता?
हा, हळद पण आपण स्वतः घरी केलेली आहे.
म्हणजे घरी तुमच्या आता मगाशी ज्या भाकरी करत होते त्या आई आहेत तुमच्या?
ते आहेत माझे, हो.
म्हणजे इथं कामाला तसं कोण नाही आहे, तुम्ही, तुमच्या पत्नी आणि आई या सगळेजण मिळून हे सगळं सांभाळता.
कामाला कोण नाही, आई आणि हो, सगळे मिळून आम्ही खातो.
भाकरी सुद्धा चुलीवरच आहे, सगळं जेवण चुलीवर आहे, कडक.
चुलचीवर, पूर्णपणे चुलची, एकदम कडक कडक भाकरी,
कारण की आता रस्सा पण पाहिला आणि भाकरी पण, म्हणजे तुम्ही जर म्हणलात तर कडक कडक भाकरी ज्या असतात, कडक चुरून खायला, आणि राईस सुद्धा इंद्रायणीचा आहे,
प्युअर इंद्रायणी. आपण मावळ भागातला राईस मागवतो, मावळमधला.
मागवतो तिकडनं. त्यामुळं आता हा सगळे पदार्थ आहेत, आपण जे टेस्ट करणार आहोत तुमचे काय काय कसे कसे आहेत ते. आणि यापुढं या जेवायला. मित्रांनो, आता ह्या चिकन जो फ्राय आहे ते आपण ट्राय करूयात. खूप सॉफ्ट आहे, जास्त तिखट नाही, म्हणजे तसं पाहिलं तर मस्त शिजलं आहे. मसाल्याची चव जी आहे ही खूप वेगळी आहे. जनरली असं हॉटेलमध्ये अशी मसाला मिळत नाही. आता आपण येऊयात मटन फ्रायकडं. हे आहे मटन फ्राय. मटन फ्राय किती सॉफ्ट आहे हे आपण बघू शकतो. पूर्ण शिजलं आहे.
अल्टिमेट म्हणजे मटण ज्यावेळेस शिजलेलं असतं बऱ्याच वेळा ते रबर होतं, पण हे बोलता येत नाही हो, खूप छान आहे. आणि आता यांचे स्पेशल तंगडी खरडा, चिकन तंगडी खरडा.
280 ग्रॅमचा आहे.
आणि हा जो ही तंगडी आहे ह्याचं मेजरमेंटसुद्धा आहे जे 280 ग्रॅमचं आहे. आहा हा हा, एक नंबर, एक नंबर, मजा आली. हॉटेलचे मालक जे आहे ते आपल्याला भाकरी जी चुरून घेतात की ही भाकरी एक तर कडक असते, यांची मस्त कडक भाकरी इथं मिळते. त्यांना सांगावं लागतं की बाबा सॉफ्ट करायची का कडक, पण यांची कडक भाकरी, आवाज येत असेल तुम्हाला. हा हा हा. आणि यांच्याकडनं आता आपण ही भाकरी चुरून घेणार आहोत आणि मस्तपैकी गरमागरम रस्सा त्याच्यावर टाकून तुम्हाला स्वतःला चुरायचे असेल तर चुरू शकता आणि नाही तर मालक आपल्याला त्यांच्या पद्धतीने हे चुरून देणार आहेत. आणि रस्सा याच्यामध्ये जो रस्सा येतो हा अनलिमिटेड रस्सा, अनलिमिटेड भाकरी हलवून द्या मला तरी नको जास्त, मस्तपैकी, कारण की आपण आस्वाद घेणार. आ हा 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 हा, भरपूर रस्सा, तर्रीदार, वाव, एक नंबर. आणि हे वरनं आलेले आहे तरी. आता आपण ह्या तयारी सुरू करूयात आणि सगळ्यात अगोदर त्याच्यामध्ये लिंबू घेऊयात. या रस्स्यावर मस्तपैकी चारी बाजूने असा लिंबू पिळून घ्यायचा आहे. वाव. आणि आता आपण सुरू करूयात. पीस नंतर बघू, आधी भाकरी आणि रस्स्याचे. आहा, गरमागरम, खूप गरम आहे, खूप गरम आहे, कडक, एक नंबर. खूप छान जेवण आहे. आता आपण जेवणाला सुरुवात करूयात आणि तोपर्यंत आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि अर्ध जेवण झाल्यानंतर पुन्हा भेटूयात. मित्रांनो, मटण आणि चिकन खाताना आजूबाजूचा विचार न करता जसा मिळेल तसा हात आडवा मारायचा.
आणि आपली आता भाकरी खाऊन झालेली आहे आणि इंद्रायणी, मावळातला इंद्रायणी राईस जो आहे हा आपण ट्राय करणार आहोत. बस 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 बस, मस्तपैकी झणझणीत. तिखट असल्याशिवाय मजा येत नाही हो. चिकन आणि मटण काय, आता घाम यायला पाहिजे. मित्रांनो, जेवण आता संपवतो, शूटिंग थांबवतो. khadad bandya channel subscribe करायला विसरू नका. अशाच वेगवेगळे हॉटेल वेगवेगळ्या ठिकाणचे आम्ही दाखवणार आहोत. आज सासवडला आलो होतो, सासवडचं हे खळदकर फार्मवरचं जेवण आम्ही तुम्हाला दाखवलं. तुम्ही आलात, नंबर तर तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही देणार आहोत. फोन करून तुम्ही तुमची जर जास्त लोक येणार असेल तर नक्की यांना आधी कळवा, तुमची सोय इथं नक्की केली जाईल.
हां, मी कुंभारकर बोलतो आहे. हां, एक नंबर क्वालिटी येते.
काय मागवलं होतं?
मटन फ्राय आणि रस्सा.
स्पेशल
स्पेशल मटन फ्राय आणि रस्सा मागितला होता.
कसं आहे?
एक नंबर क्वालिटी, तिखट नाही, मीडियम तेज, संपूर्ण एकदम टेस्ट एकदम भारी लागली. इंद्रायणीचा भात होता.
मित्रांनो, अशाच प्रकारचे विविध पदार्थ, विविध हॉटेल, विविध ठिकाणच्या खानावळी आणि विविध डिशेस घेऊन आम्ही आपल्यापर्यंत येणार आहोत. त्यासाठी सगळ्यात आधी नोटिफिकेशन जर आपल्याला हवं असेल तर आमचं khadad bandya channel जे आहे हे सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.